हनुमंतजी पिसाळ साहेब आणि नवनाथजी गोडसे साहेब या सन्माननीय पाहुण्यांच्या शुभ हस्ते मात्र या ठिकाणी नक्कीच सन्मानित केलं जात आहे. आणि बाईट आपण जरूर घेणार आहोत, कारण प्रतीक ठाकूर एक लढवय्या वृत्तीचा.
प्रतीक, अंतिम सामना होता, दबाव होता, तर त्यावेळेस तुझी विकेट पडली तर तुला काय म्हणजे काय होतं मनामध्ये चालू?
विकेट पडल्यानंतरला मॅच जिंकणं हे इम्पॉर्टंट होते. मी षटकार चौकार मारून विजय मिळवण्यापेक्षा जे सिंगल डबलनी निलेश भगत यांनी मॅच सामना जिंकवला, खरं तर मॅन ऑफ the मॅचचा तो हक्क आहे आणि हा मी त्याला डेडिकेट करत आहे.
तर यानंतर आपण जाणार आहोत या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी सन्माननीय अमरजी नारायणवर साहेब सातारा पोलीस आणि त्याचबरोबर रामदासजी मानवर साहेब या दोनही सन्माननीय आणि त्याचबरोबर प्रकाशजी मानवर साहेब या मान्यवरांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक, खरं तर हे पारितोषिक आयोजन समितीशी डिस्कस करून आयोजन समितीच्या चॉईस वरती हे पारितोषिक मात्र या ठिकाणी दिलं जात आहे. सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक या संपूर्ण स्पर्धेतला ब्रँडेड स्पोर्ट्स शूज आणि त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षकाची ट्रॉफी आणि हे पारितोषिक मात्र जात आहे अविनाश या खेळाडूला, अर्थातच रबाडा या खेळाडूला मात्र हे कमिटी चॉईस आहे. आपल्याला जर काही ज्या ठिकाणी जर एक्सक्युजेस असेल तर आपण नक्कीच कमिटीशी आणि त्याचबरोबर आदरणीय दीपक शेठ चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून कॅश प्राईज 1000 रुपयांचा पारितोषिक सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक अविनाश उपाध्याय. I think Rabada हे नाव जरी असलं ते निकनेम आहे, परंतु अविनाश उपाध्याय या खेळाडूला मात्र कॅश प्राईज 1000 रुपये आणि त्याचबरोबर ब्रँडेड स्पोर्ट्स शूज देऊन या खेळाडूला सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक या पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. या पुढील पारितोषिक सर्वोत्कृष्ट.
फलंदाज, या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी सन्माननीय नवराजजी शिरकुळे साहेब आणि
नवनाथ शिरकोळे, वैभव सर, सागर पडळकर,
सागरजी पडळकर साहेब आणि वैभवजी विरकर साहेब या सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरित करायचं आहे.
वैभव विरकर,
या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज त्याच्या बॅटमधून आले तब्बल 7 षटकार, 2 चौकार आणि ज्या खेळाडूच्या नावावरती आहेत या संपूर्ण स्पर्धेमध्ये 4 सामन्यात तब्बल 54 धावा आणि तो खेळाडू आहे आदित्यप्रिया संघाचा संघनायक प्रतीक ठाकूर. सर्वोत्कृष्ट फलंदाज, best batsman of the tournament. सर्वोत्कृष्ट फलंदाजासाठी मात्र ब्रँडेड क्रिकेट बॅट आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळते आणि जी बॅट मात्र आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय सागरजी पडळकर साहेब, नवी मुंबई पोलीस यांच्या माध्यमातून. त्यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज आणि हे पारितोषिक आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय संदीपजी नारायणवार साहेब, माजी सैनिक, आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी आमच्या मंचावरती उपस्थित सन्माननीय संदेश साहेब आणि
तसेच संदेश साहेब, सतीश कुंडले,
सतीशजी कुंडले साहेब यांना विनंती करतो आणि त्याचबरोबर संदीपजी नारायणवार साहेब यांना देखील विनंती करतो की आपण एकत्रितपणे आपल्या शुभ हस्ते तर
बॉलर.
या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज आणि हे पारितोषिक मात्र जात आहे.
8 ओव्हर 61,
8 षटक 61 धावा आणि तब्बल 18 चेंडू निर्धाव फेकत असताना विकेट्स घेतल्यात 6.
6.
या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरतोय रॉयल स्पोर्ट्स संघाचा सुरेश मुनीम ठरतोय या संपूर्ण स्पर्धेतील.
सुरेश मुळे.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कन्सिस्टंटली परफॉर्म करणारा खेळाडू आहे. खरं तर शेवटच्या सामन्यामध्ये थोडासा महागडी गोलंदाजी ठरली, परंतु कन्सिस्टंटली जर आपण पाहिलं तर संघासाठी नेहमीच गोलंदाजीच्या माध्यमातून योगदान राहिलंय. सुरेश मुनीम 8 षटकं 61 धावा 6 विकेट संपूर्ण स्पर्धेमध्ये आणि सन्माननीय पाहुण्यांच्या शुभ हस्ते मात्र या खेळाडूला इथे सन्मानित केलं जात आहे. यानंतर या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाच्या पारितोषिकाकडे वळण्या अगोदर आपण या स्पर्धा खरं तर जसं मी या समालोचनाच्या माध्यमातून देखील म्हटलं की शुक्रवारी अगदी रात्री 3 वाजेपर्यंत ही विकेट बनवण्याचं काम सुरू होतं. खरं तर विकेटमध्ये ओलसरपणा होता, विविध प्रकारच्या टेक्निक्स वापरून ती विकेट ड्राय करण्याचा प्रयत्न केला आणि ही विकेट ड्राय करण्यामध्ये ज्यांचं सर्वाधिक मोलाचं आणि महत्वाचं योगदान राहिलं त्या व्यक्तिमत्वांचा आपण या ठिकाणी इथे विशेष सन्मान करणार आहोत, ज्यामध्ये अरविंद ढेकळे आपण यायचं आहे. आपला विशेष सन्मान या ठिकाणी या स्पर्धेच्या आयोजन समितीच्या वतीनं, कारण केवळ आपल्या सहकार्यामुळे या स्पर्धा या ठिकाणी शक्य होऊ शकल्या, अन्यथा विकेट. त्यानंतर पुढील सन्मान असेल या ठिकाणी प्रभात अंबोरे, आपण देखील यायचंय, आपला देखील विशेष सन्मान केला जाईल. त्याचबरोबर अजित नाळे जर या ठिकाणी असतील तर अजित नाळे यांना देखील विनंती की आपण देखील मंचावरती यायचं, आपला देखील शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. आणि त्याचबरोबर सुरेश मुनीम आपण देखील यायचंय, आपला देखील एक विशेष सन्मान या स्पर्धेच्या आयोजकांच्या माध्यमातून. प्रभात आंबोरे, सुरेश मुनीम, अरविंद ढेकळे आणि त्याचबरोबर अजित नाळे त्यांची खूप सारी मेहनत या स्पर्धेसाठी या विकेटला बनवण्यामध्ये लागली. अगदी अक्षरशः पहाटे 3 वाजेपर्यंत ही विकेट प्रिपेरेशनचं काम सुरू होतं आणि ही जी घेतली गेलेली मेहनत आहे त्यामुळे सकाळी 9:30 9:45 वाजता आपण सामने सुरू करू शकलो. अन्यथा कदाचित आपल्याला दुपारचे 12 किंवा 1 देखील वाजू शकले असते आणि कदाचित आपल्याला ही स्पर्धा देखील खेळवणं पॉसिबल नसतं. खूप सारी मेहनत आणि त्यांचा यथोचित स्वागत सन्मान मात्र या ठिकाणी केला जातोय. यानंतर पुढील सत्कार आपण तर या संपूर्ण स्पर्धेच्या दरम्यान ज्यांच्या माध्यमातून आपल्याला सुमधुर संगीत प्रत्येक विकेट, प्रत्येक चौकार षटकारानंतर ऐकायला मिळाले ते SK sound and events यांचा आपण विशेष सन्मान या ठिकाणी करणार आहोत. तर आयोजकांना विनंती आहे की हा शुभ सन्मान या ठिकाणी करायचा आहे. SK sound and events प्रतिनिधी यांचा मात्र विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय. DJ Rohit यांचा मात्र या ठिकाणी आपण विशेष सन्मान या स्पर्धेच्या निमित्तानं करणार आहोत. त्यानंतर घर बसल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या स्पर्धांचं लाईव्ह कव्हरेज देखील पाहिलं. PTC ज्यांच्या माध्यमातून खरं तर रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. जे कोणी नवतरुण असतील ज्यांना ब्रॉडकास्टिंग किंवा टेलिकास्टिंग क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल, PTC most welcome आहे. PTCच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या समवेत काम करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे आणि त्याचबरोबर रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे. म्हणजेच एक कळंबोलीसाठी विशेष टीम बनवली जाणार आहे. एक मी म्हणेन बॅकअप टीम बनवली जाणार आहे की जी कोणत्याही परिस्थितीमध्ये या कळंबोलीमध्ये चालणारं जे काही PTCचं कामकाज आहे ते पाहण्यासाठी तर इच्छुक उमेदवारांनी लगेचच संपर्क करायचा आहे. काही नियम आहेत, काही अटी आहेत, त्यांचं पालन केल्यानंतर मात्र तुमचं सिलेक्शन, कारण कळंबोलीकरांना प्राधान्य हे केडी यांच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी डिक्लेअर केलं गेलंय. तसेच ज्या खेळाडूंचं KPL मध्ये अजूनही रजिस्ट्रेशन झालेलं नाही त्या खेळाडूने आज रात्री 12 वाजेपर्यंत आपलं रजिस्ट्रेशन आपण करू शकता, कारण रजिस्ट्रेशन केलेल्या खेळाडूंनाच KPL मध्ये खेळण्याची संधी मिळेल. ज्या खेळाडूंचं रजिस्ट्रेशन नसेल त्या खेळाडूंना ऑप्शन प्रक्रियेमध्ये समाविष्ट केलं जाणार नाही. यानंतर.
तर या ठिकाणी आपण पुढील सत्काराकडे वळतो आहोत. खरं तर 7 मुख्य, एक मुख्य मंच आणि 7 शामियाने नेहमीच या मैदानाला एक म्हणून वेगळं लुक ज्यांच्या माध्यमातून दिलं जातं. विजय मंडप डेकोरेटर सर्वे सर्वा जितूभाई किंवा त्यांचा कोणताही प्रतिनिधी जर या ठिकाणी उपलब्ध असेल तर त्यांना विनंती आहे की आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे. विजय मंडप डेकोरेटर्स आणि जितूभाई. तर या ठिकाणी पहा आणखीन एक खरं तर या कळंबोलीच्या मैदानावरती खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडूचा एक फॅन क्लब आहे, एक फॅन फॉलोविंग आहे. इथे जर आपण पाहिलं तर आणखीन एक असाच एक क्रिकेट वेडा रसिक आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. तर अर्थातच आमच्या मंचावरती आहेत हनुमंतजी टिंगरे साहेब आणि यांच्या माध्यमातून मात्र एक आपल्या फॅनला, खरं तर आपल्या आवडत्या खेळाडूला एक पारितोषिक या ठिकाणी दिलं जात आहे आणि तो खेळाडू आहे अजिंक्य खटकाळे. या खेळाडूसाठी मात्र टिंगरे यांच्याकडनं तब्बल 201 रुपयांचं पारितोषिक आहे. खूप मोठा फॅन आहे अजिंक्य या खेळाडूचा आणि मथुर 1001चा देखील खूप मोठा फॅन आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते मात्र या ठिकाणी हे पारितोषिक दिलं जात आहे. अशी फॅन फॉलोविंग मात्र नक्कीच आपल्याला या ठिकाणी असणं गरजेचं आहे, कारण अगदी प्रत्येक खेळाडूचा एक प्रत्येक प्रेक्षकाचा एक आवडता खेळाडू असतो आणि प्रत्येक खेळाडूचा एक आवडता प्रेक्षक असतो आणि अजिंक्यचा मात्र या ठिकाणी आपण नक्कीच फॅन फॉलोविंग पाहतोय. तर कॉंग्रॅच्युलेशन. आणि यानंतर मात्र या संपूर्ण स्पर्धेसाठी त्यांची खऱ्या अर्थानं सर्वाधिक महत्वाचे आणि मोलाचं योगदान राहिलं. खरं तर या व्यक्तिमत्वांच्या सत्काराशिवाय मी म्हणेन ही स्पर्धा संपन्न होणार नाही, कारण अथक परिश्रम ज्यांनी या स्पर्धेसाठी घेतले सन्माननीय संभाजी घोरपडे साहेब, त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आणि त्याचबरोबर सचिनजी ठोंबरे अर्थातच शिवा, या दोन्ही व्यक्तिमत्वांचा सत्कार हा मंचावरती होणं गरजेचं आहे, कारण या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी या दोन्ही मान्यवरांचा मात्र खूप मोलाचं आणि महत्वाचं सहकार्य राहिलं. आणि संपूर्ण ऑन बिहाफ ऑफ दगडीचाळ या ठिकाणी मी संभाजी घोरपडे, कारण दादांना नक्कीच या ठिकाणी सन्मानित केलं जातं आणि दादांचा हा सन्मान म्हणजे संपूर्ण दगडीचाळ मित्र मंडळाचा सन्मान आहे. एक जबरदस्त व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर या स्पर्धेसाठी अथक परिश्रम, आज संपूर्ण दिवसभर जर पाहिलं तर हा व्यक्ती उभा तो उभाच आपल्याला पाहायला मिळालाय, कुठेही बसलेले संवादाला आज मी संपूर्ण दिवसभर मात्र कुठेही बसलेला पाहिलं नाही. त्याचबरोबर महत्वाच्या आणि मुख्य सामन्यांच्या दरम्यान सचिन ठोंबरे यांनी देखील पंचांच्या भूमिकेमध्ये, कारण जिथे जिथे सामने महत्वाचे होते तिथे तिथे मात्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पंचांच्या भूमिकेत आणि या संपूर्ण दगडीचाळ मित्रमंडळाच्या वतीनं आणि आयोजन समितीच्या वतीनं या स्पर्धेसाठी ज्यांचं अत्यंत मोलाचं सहकार्य लाभलं, युवा उद्योजक सन्माननीय भरतजी नारायणवर साहेब यांचा मात्र एक विशेष सन्मान संपूर्ण दगडीचाळ मित्रमंडळ कळंबोलीच्या वतीनं या ठिकाणी केला जातोय. खरं तर आयोजकांच्या भूमिकेमध्ये दगडीचाळ मित्रमंडळ जरी असलं तरी भरतजी नारायणवर साहेब यांच्या सपोर्ट शिवाय, त्यांच्या पुरस्कर्ते पदाशिवाय ही स्पर्धा पॉसिबल नव्हती आणि त्यांचा मात्र एक विशेष सन्मान या ठिकाणी या मंचावरती केला जातोय.
प्रेक्षक जमले बघाया सारी, क्रिकेटचे सामने रंगले भारी, प्रेक्षक जमले बघाया सारी, नियोजन मानाचा त्या हो भरत साहेबांचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा.
तर नक्कीच यानंतर आपण वळणार आहोत या स्पर्धेमध्ये उपविजेते पदाचं पारितोषिक आपण सर्वप्रथम वितरित करणार आहोत. या संपूर्ण स्पर्धेमध्ये आजच्या संपूर्ण दिवसभरामध्ये खूप दैदिप्यमान खेळ राहिला. तर द्वितीय तर या ठिकाणी या संपूर्ण स्पर्धेसाठी आणखीन एक विशेष सन्मान आपण घेणार आहोत. खरं तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक वितरित करण्यापूर्वी आणखीन एक विशेष सन्मान आपण करणार आहोत. मी दगडीचाळ मित्रमंडळ आणि त्याचबरोबर भरतजी नारायणवर साहेब या सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान करायचा आहे. या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केलं गेलं, खऱ्या अर्थानं या स्पर्धेसाठी ज्यांचं सर्वाधिक मोलाचं आणि महत्वाचं योगदान राहिलं ते सन्माननीय वैभवजी विरकर साहेब, युवा उद्योजक यांचा मात्र विशेष सन्मान आयोजन समिती अर्थातच दगडीचाळ मित्रमंडळ आणि या स्पर्धेचे सर्वे सर्व आदरणीय भरतजी नारायणवर साहेब यांच्या शुभ हस्ते मात्र हा शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. तर दगडीचाळ मित्रमंडळ आपण यायचं आणि त्याचबरोबर भरतजी नारायणवर साहेब यांच्या शुभ हस्ते मात्र हा शुभ सन्मान या मंचावरती केला जातोय. युवा उद्योजक सन्माननीय वैभवजी विरकर साहेब यांचा मात्र एक विशेष सन्मान या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला या पारितोषिक वितरण सोहळ्याप्रसंगी पाहायला मिळतंय. खरं तर सहकार्याची भूमिका ही नेहमीच राहिली आहे आणि या स्पर्धांना यशस्वी करण्यासाठी मात्र साहेबांचं अत्यंत मोलाचं आणि महत्वाचं योगदान राहिलं. त्यांचा देखील आपण विशेष सन्मान या ठिकाणी नक्कीच करतोय. यानंतर या स्पर्धेचा उपविजेता संघ आणि या उपविजेत्या संघाला.
या उपविजेत्या संघाला पारितोषिक वितरित करण्यासाठी
हा, सर्व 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 मान्यवर.
आमच्या मंचावरती उपस्थित सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती आहे की आपण एकत्रितपणे येऊन या वर्षीची सर्वाधिक आकर्षक आणि सर्वाधिक मोठी ट्रॉफी आयोजक आहेत अर्थातच दगडीचाळ मित्रमंडळ आणि सन्माननीय भरतजी नारायणवर साहेब यांच्या माध्यमातून दिली जाणारी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चषक 2024 चा द्वितीय क्रमांक आणि विजेता ठरतोय रॉयल स्पोर्ट्स कळंबोली संघ, जो आहे या स्पर्धेचा उपविजेता संघ.
एवढं मोठं
पहा, जितकं मोठं नाव आहे, जितकं मोठं कर्तृत्व आहे आणि तितकीच मोठी ट्रॉफी
दिलेले.
या ठिकाणी प्रथम क्रमांकाकडे वळण्या अगोदर आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केले गेलं, सन्माननीय श्री महेंद्रजी नारायणवार साहेब सातारा पोलीस आणि सन्माननीय श्री संजयजी मोठे साहेब मुंबई पोलीस यांच्या माध्यमातून हे पारितोषिक मात्र आम्हाला या ठिकाणी पुरस्कृत केलं गेलं. एक भव्य दिव्य या वर्षीच्या क्रिकेट हंगामामधली
पहिली
जितकी मोठी स्पर्धा आहे तितकीच मोठी ट्रॉफी देऊन मात्र या स्पर्धेच्या उपविजेत्या संघाला सन्मानित केलं जातं. आणि यानंतर आपण या ठिकाणी मंचाच्या दिशेनं वळूयात, कारण आता या संपूर्ण स्पर्धेतील एक महत्वाचा पारितोषिक आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी आमच्या मंचावरती खरं तर हे पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केले गेले सन्माननीय श्री नवराजजी शिरकोळे साहेब नवी मुंबई पोलीस, त्याचबरोबर PSI
काय आहे?
Kakale साहेब आणि त्याचबरोबर PSI Kothawale साहेब आणि PSI Rajure साहेब या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण एकत्रितपणे आपल्या शुभ हस्ते या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मालिकावीर या खेळाडूला मात्र सन्मानित करायचं आहे. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय ज्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाल्या तब्बल 5 चौकार, 8 षटकार आणि तब्बल धावा आल्या 76. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय नन अदर दॅन या मैदानावरचा सर्वाधिक लोकप्रिय खेळाडू अर्थातच रॉयल स्पोर्ट्स कळंबोली संघाचा परेश कडके ठरतोय या स्पर्धेतील प्लेअर ऑफ the series अर्थातच मालिकावीर पुरस्काराचा मानकरी.
दोन.
तब्बल 76 धावा या खेळाडूच्या बॅटमधून आपल्याला या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहायला मिळाले. 262 strike rate.
स्पोर्ट्स बायसिकल सन्माननीय नवनाथजी चिरगुळे साहेब यांच्या माध्यमातून पुरस्कृत ही स्पोर्ट्स बायसिकल आणि त्याचबरोबर PSI Kakade साहेब, PSI Kothawale साहेब आणि PSI Rajure साहेब या सन्माननीय पाहुण्यांच्या शुभ हस्ते मात्र एकत्रितपणे हे पारितोषिक या ठिकाणी वितरित केलं जात आहे.
साहेब लाभल्या सदा पाठीशी हो खंबीर, सलाम त्यांच्या कार्याला. भरत साहेब लाभल्या आयोजक चषकाला.
तर कॉंग्रॅच्युलेशन स्पोर्ट्स बायसिकल निवडी या खेळाडूला इथे मात्र सन्मानित केलं जात आहे.
जमला सारा सामने क्रिकेटचे पाहायला. आमचे भरत साहेब आहेत भारी, ओळखते त्यांना दुनिया सारी.
आणि यानंतर मात्र या स्पर्धेचा गेली 2 दिवस ज्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण करत होतो, या मानाच्या आणि सन्मानाच्या स्पर्धेचा खऱ्या अर्थानं मानकरी ठरतोय.
आमचे भरत.
मी पुन्हा एकदा आमच्या मंचावरती उपस्थित सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की आपण एकत्रितपणे आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केले गेले, सन्माननीय श्री वैभवजी वीरकर साहेब, युवा उद्योजक, MRF tyre Kharghar यांच्या माध्यमातून आणि विजेता आहे या स्पर्धेचा अजिंक्यपद ज्याने पटकावला आदित्य प्रिया रिया स्पोर्ट्स कळंबोली हा संघ. या संघाचे संघ मालक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय दीपक शेठ चव्हाण साहेब यांनी पुरस्कृत केलेला हा संघ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. फटाक्यांची आतषबाजी आणि त्याच आतषबाजीमध्ये रंगणारा हा अंतिम पारितोषिक वितरण सोहळा.
हॅलो.
जो सब करता है वो क्यों हम तो करें, यूं ही जनता पे करने का है तो भी मरे।